नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे नमो शेतकरी सन्मान योजनेसंबंधित. नमो शेतकरीचा जो हप्ता आहे मित्रांनो, पहिला आणि दुसरा, बऱ्याचशा शेतकऱ्यांना तो मिळालेला नाही आहे. तर तो कशामुळं मिळाला नाही, त्याच्या काय अडचणी आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बघणार आहोत मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व अडचणी तुमच्या लक्षात येतील आणि त्या अडचणींचं निरसन तुम्हाला करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चला मित्रांनो सुरू करूया. बघा, नमो शेतकरी योजना यामुळे काही शेतकऱ्यांना मिळाला नाही लाभ. महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. राज्यात योजनेची अंमलबजावणी सुरू झाली असून शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयांचा लाभ देण्यात येत आहे. योजनेच्या पहिल्या हप्त्याचा लाभ बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेला नाही. याला बँक खात्याशी निगडीत विविध अडचणी कारणीभूत असल्याचे समजले आहे. काही शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही, त्यांच्या खात्याबाबत माहिती घेतली असता विविध गोष्टी समजल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या गोष्टी कोणकोणत्या आहेत बघा. बँकेकडून संबंधित खाते बंद किंवा गोठवलेले आहे. बँकेने NPCI पोर्टलवरून आधार क्रमांक डीसीडेड केलेला असेल. आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला नसेल. बँक खाते बंद असणे. बँकेने खात्यावर कमाल क्रेडिट मर्यादा निश्चित केलेली असणे. बऱ्याच कालावधीपासून बँक खाते वापरात न ठेवल्याने बँकेने ते खाते डॉर्मेंट केलेले असणे. बँक खाते अवैध प्रकारचे असणे. KYC प्रलंबित आहेत असे सुद्धा असू शकते. कोणत्याही प्रकारचा दावा न केलेले बँक खाते. म्हणजे या सर्व अडचणी यामध्ये सांगितलेल्या आहेत मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळालेले नाही आहे त्यांनी एकदा बँकेमध्ये जाऊन संपर्क साधणे खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारची अनेक कारणे समोर आली आहेत. या सर्व अडचणीबाबत शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन तपासणी करणे गरजेचे आहे. बंद असलेले किंवा इतर कुठल्याही कारणाने व्यवहार होत नसल्याचे कारण शोधून त्यात तातडीने सुधारणा करणे गरजेचे आहे. आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला नसल्यास अथवा बँकेने NPCI पोर्टलवरून आधार क्रमांक डीसीडेड केला असल्यास बँकेशी संपर्क साधणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, या सर्व कारणांमुळे तुमचा जो हप्ता आहे नमो शेतकरी सन्मान निधीचा तो आलेला नसेल. या सर्व कारणांपैकी एखादं कारण त्यामध्ये असू शकतं. त्यामुळे तुम्हाला बँकेमध्ये संपर्क साधून नेमका काय प्रॉब्लेम झालेला आहे हा प्रॉब्लेम शोधून ते खातं सुरू करावं लागेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ह्या अडचणी आहेत मित्रांनो. बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा हप्ता मिळालेला नाही आहे, त्यांनी त्वरित बँकेशी संपर्क साधावा. तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.